नमस्कार, जय महाराष्ट्र. आज मी या लोणावळा घाटामध्ये आलोय, लोणावळा खंडाळा घाट. याच्यामध्ये हा अमृतांजन ब्रिज आहे. या ब्रिजचं बांधकाम हे गेल्या वर्षी तुटलेलं आहे. हे तोडला हा ब्रिज. हा एवढे वर्ष ब्रिटिशकालीन ब्रिज, म्हणजे पुणे आणि मुंबई शहर याला जोडणारा हा ब्रिज आजपर्यंत त्या ठिकाणी होता, त्याला गेल्या वर्षी तोडले. आज हा घाट तुम्हाला मी दाखवायला आलोय. हा घाट दाखवायचं कारण काय माहिती आहे का? महत्वाचं म्हणजे करूळ घाटाची सुरक्षा किती महत्वाची आहे हे तुम्हाला इथे मला दाखवायचं आहे. आताच मी इथल्या अधिकाऱ्यांना विचारलं, काय विचारलं की गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी एक ट्रकचं ऍक्सिडेंट झालं होतं. ट्रकचं ऍक्सिडेंट झाला असताना ब्रेक फेल झाला होता, पण तो ब्रेक फेल झाल्यानंतर सुद्धा तो जो आहे ना ट्रक खाली कलंडला नव्हता, तो आतमध्ये बॉडीमध्ये थांबला होता. ही सुरक्षा ह्या लोणावळा खंडाळा घाटाची आहे. इकडे हे सगळे कटडे, हे सगळे कटडे आहेत ना, आतिश माझ्याकडे दाखव. हे सगळे कटडे अतिशय उत्तमरित्या बांधले आणि ही सगळी असणारी सह्याद्री, हे सह्याद्रीच्या डोंगरामधला हा त्यावेळचा मजबूत देशाला आदर्श असणारा हा घाट बांधला गेला. आणि अशा पद्धतीने करूळ घाटाचं बांधकाम झालं पाहिजे. बघा संरक्षण भिंत, एक भिंत हल्ली नाही, एक भिंत, इतकं मोठं काम करून ठेवलंय. मी थोडे थोडे छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहे. हे सगळं ट्रॅफिकचा आवाज येतोय. छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. असो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार, जय महाराष्ट्र. हा दुसरा व्हिडिओ बनवतोय. अतिश ही व्हॅली दाखव. ही व्हॅली बघा, सह्याद्रीची व्हॅली आहे या घाटातली, लोणावळा खंडाळा घाटातली ही व्हॅली आहे. आणि हे कटडे बघा, हे कटडे का दाखवतो तुम्हाला, मजबूतीकरण काय ते बघा. हे मजबूतीकरण पाहिजे. आज करूळ घाटामध्ये ते कटडे बांधले गेलेत ना, साधा टेम्पो जरी धडकला ना, साधा टेम्पो, तरी टेम्पो आतमध्ये थांबणार नाही, इतके कमकुवत कटडे बांधलेत त्याने. मला फक्त एवढंच बोलायचंय, कारण मला महत्व पटवून द्यायचं तुम्हाला सगळ्यांना. हे असे कटडे, ही पूर्ण बघा, ही कटडे, एक कटडा हल्ला नाही, एक कटडा. अतिशय दाखव. हे बघा, हे सह्याद्रीचे डोंगर आणि याला असणारी जाळीचं बांधकाम बघा, जाळीचं पूर्ण. अतिशय माझ्याकडे दाखव.
हे जाळीचं बांधकाम आहे, जाळीचं. आणि जाळी ह्या कॉन्ट्रॅक्टरने, ह्या टिंबटिंब कॉन्ट्रॅक्टरने जाळीचं बांधकाम करण्यासारखा घाट आज आणून ठेवलाय. काय केलं माहिती आहे का तुम्हाला? मी दाखवेनच पुढे त्या टिंबटिंब कॉन्ट्रॅक्टरने काय केलंय. आणि तो अभियंता सांगतो ना, अभियंता, अरे अभियंता तू 26 तारखेला लेटर पाठवलायस, लक्षात ठेव, 54% घाट तुझं बांधकाम झालंय बोलतोस. तुझ्या कटड्यांची असणारी काळजी तू घेतला का? वाक्य बोलतोय काय, 54% काम झालं, बाकीचं काम पेंडिंग आहे म्हणून. तुझ्या कटडे जाऊन चेक कर, 50 ते 60 कटडे असे कलंडलेत. एक इकडे दाखव आतिश, हे असे कटडे आहेत. हे असं पूर्ण बांधकाम ह्या लोणावळा खंडाळा घाटाचं बांधकाम झालेलं आहे. काय एवढा राग? कारण का आयुष्यभर टिकला पाहिजे, 100 वर्ष घाट टिकला पाहिजे असं बांधकाम बांधायचं आहे. आज 22 वर्ष झाली, 22 वर्ष. 2002 ला महान नेत्याने, हिंदुस्थानच्या महान नेत्याने बांधकाम बांधलंय, महान नेता. तुला एक सांगतो अभियंता, खास करून अभियंता आणि कॉन्ट्रॅक्टर, ह्या अभियंताने बांधलं ना बांधकाम ह्या घाटातलं, त्याच्या आई वडिलांचे पाय जाऊन पकडायचे, जिथे असेल तिथे पकडायचे. तुला तेवढी, तुला एक कणभर राहण्याची तुझी पात्रता नाही ह्या करूळ घाटाच्या बांधकामामध्ये. दुसरी गोष्ट अभियंत्याला सुद्धा सांगतो, तांगड्यावर करून तुम्ही रत्नागिरीवरनं कारभार हाकताना नाही चालू देणार, हा सिंधुदुर्ग जिल्हा नाही चालू देणार, चालणार नाही. का? आमचा करूळ घाट 100 वर्ष टिकणारं बांधकाम झालं पाहिजे. हे अतिश दाखव पूर्ण, हा पूर्ण बोगदा पण दाखव. का हे बोगद्याची कामं मजबूत आहेत. हे बोगद्यात ना 100-100 वर्ष किमान टिकणार, किमान बोलतो किमान, त्याच्यापेक्षा जास्त. ही सह्याद्रीची पूर्ण माती वगैरे सगळं कव्हर आहे. आतिश इकडे दाखव, आतिश माझ्याकडे दाखव. सह्याद्रीची माती आहे ना आज आमच्या करूळ घाटामध्ये सर्वात जास्त आहे. हे तुम्हाला जाळीचं बांधकाम करावं लागणार आहे, हे कॉन्ट्रॅक्टरने करून ठेवलंय. आणि ते का केलं ना मी पुढच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवतो शॉर्टकट मध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र. हा तिसरा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो, अतिशय दाखव. हे बघा, गाडी ना इथे ह्या कटडेला लागलेली आहे पूर्ण. असे ड्रायव्हिंग करताना ह्या गोष्टी घडणारच, बॅलन्स बिघडणार ड्रायव्हर लोकांचा, मागे पुढे कोणत्या ना कोणत्या गोष्टी घडणारच. पण तुमची गाडी आहे ना या कटड्याच्या बाहेर नाही गेली पाहिजे. एवढं काम या कटड्यांची जबाबदारी असते मजबूतीकरणाची. यासाठी तुम्हाला मी हे सगळं दाखवते. आम्हाला या घाटात बघताना बरेचसे असे हे जे स्पॉट आहेत ना, हे अशी अतिश दाखव, हे स्पॉट आहेत ना लहान लहान असे बऱ्याचशा गाड्या धडकलेल्या भेटलेल्या आहेत. पण ती सुरक्षा इम्पॉर्टंट आहे.
आज हा वरचा भाग आहे, या वरच्या भागातनं प्रत्येक दगड सुरक्षित असला पाहिजे. कुठच्या? करूळ घाटाचा प्रत्येक दगड ना वरच्या भागातला सुरक्षित असलाच पाहिजे, यासाठी तुम्हाला सांगतो. आणि अतिशय या साईडला दाखव, हे बांधकाम बघा किती आतमध्ये खोलवर मजबूत बांधलंय ते. ह्याचा पाया आहे ना पूर्ण खालीपर्यंत गेलाय. अतिशय इकडे माझ्याकडे दाखवता. या कंत्राटदाराने, अभियंत्याने काय केलं माहितीये का? हे बांधकाम, या कटड्यांचं बांधकाम, जुना आमचा घाट होता करूळ घाट, या घाटाच्या जुन्या ज्या भिंती होत्या, या भिंतीच्या जे जुने दगड होते ते अर्ध्यावर तोडले आणि अर्ध्यावरनं बांधकाम हे असं उभं केलं. आणि त्याच्यामुळे काय झालं, ह्याचं वजन वाढलं, वजन, आणि ते जुने दगड आहेत ना ते वजन सहन करू शकत नाहीत म्हणून ते कोसळतायत. आणि हे होत राहणार, म्हणून एक पण जुनी भिंत ठेवायची नाही, सगळं बाहेर काढून टाकायचं आणि नव्याने बांधायचं. पुन्हा बजेट सँक्शन जे काय होईल, जी ताकद लागेल सगळ्यांनी लावायची, सगळ्या पुढाऱ्यांनी लावायची. कृपया इथे कोणाचं एकट्याचं कोणाचं काम नाही, इथे कोणाचं नाव घ्यायचं काम नाही. सार्वजनिकरित्या काम करा, समाजसेवा म्हणून काम करा. इथे कोणाची भाईबिडा ऐकायची नाही, इथे सगळ्यांचं काम आहे. आज लाखो लोक सुरक्षित असले पाहिजे, लाखो लोक सुरक्षित असले पाहिजेत येणाऱ्या काळामध्ये. असो, हा तिसरा व्हिडिओ होता. मी तुम्हाला चौथा व्हिडिओमध्ये अजून दुसऱ्या ठिकाणी दाखवतो. नमस्कार, जय महाराष्ट्र. हा चौथा व्हिडिओ अतिशय सगळे जाळीचं बांधकाम दाखव. हे खास करून अतिशयकडे दाखव, अतिश माझ्याकडे दाखव, अतिश माझ्याकडे दाखव. हे जाळीचं बांधकाम आहे ना, हे जाळीचं बांधकाम बघा, इथे माती आहे, माती. आपल्या सह्याद्रीच्या घाटामध्ये जी माती असते ना, ती माती इथे आहे. आज या कॉन्ट्रॅक्टरने काय केलं माहितीये का? एवढी वर्ष घाट चांगला होता, या कॉन्ट्रॅक्टरने काय केलं, आतिश माझ्याकडे दाखवता, जो बेस असतो बेस माझ्याकडे दाखवता आतिश, हा बेस आहे ना बेस, हा जेसीबीने खोदला, ह्याचं स्ट्रक्चरल ऑडिट न करता खोदला. आज सायन ब्रिज तुम्हाला माहिती असेल मुंबईतला, IIT ने त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट दिलं, कसा खोलायचा आणि कसा बांधायचा तो. हे ह्या लेवलला बांधकाम झालं पाहिजे होतं. काय केलात तुम्ही? करून कंत्राटदार आणि अभियंता तुम्ही दोघं एकमेकांना बोट दाखवायला सुरुवात केलंय. मला एक व्हिडिओ बघायला भेटला, म्हणजे अभियंता सांगणार तसं कंत्राटदार बांधकाम करणार म्हणून. कंत्राटदार लक्षात ठेव, तुझ्या घराचं वास्तूचं बांधकाम तू असं बांधणार का? मला पहिलं उत्तर द्यायचं, आमच्या सिंधुदुर्ग वासियांना उत्तर द्यायचं. तू घराचं बांधकाम असं बांधून ठेवशील का? आज हे हृदय होतं, हृदय करूळ घाट खोलून ठेवला स्टेबल वरती. आज रक्तवाहिन्या रक्तबंबाळ झाल्यात पूर्ण.
आणि तो आम्हाला सांगतोयस की अभियंता सांगणार तसं कंत्राटदार बांधणार म्हणून. तुला काय डोकं नव्हतं का? मी पहिल्याच दिवशी याला ओळखला होता. 1 जुलैला जी बातमी आली ना, मी सांगितलं ह्याला गटार बांधकामाचा अनुभव आहे आणि ह्याला बांधायला दिलंय करूळ घाट. मी तेव्हा ओळखला होता याला. त्याच्यानंतर जी पडझड झाली आमच्या घाटाची, हे बघ मी तुला अजूनही सांगतो, मला करूळ घाटाच्या व्यतिरिक्त वरती काय करतोस आणि खाली काय करतोस हे स्थानिक पुढाऱ्यांनी, स्थानिक लोकांनी बघून घ्यायचंय. पण करूळ घाटात तुझी सुटका नाही, कंत्राटदारने अभियंता. मी स्पष्ट सांगतोय, आयुष्यभर सुटका नाही, आयुष्यभर गनिमी कावा असणार छत्रपती शिवरायांचा. हिंदुस्थानचा वाघ कोण? छत्रपती शिवराय. त्यांचा गनिमी कावा असणार, हे आयुष्यभर लक्षात ठेवायचं. सोडणार नाही एकाला पण, अभियंता कॉन्ट्रॅक्टर नाही सोडणार. आम्हाला करूळचा घाट आहे ना त्याच लेवलला बांधला गेला पाहिजे. आणि सगळे सह्याद्रीतले घाट येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा बांधकाम बनेल, बांधकाम खंडाळा लोणावळा सारखं झालंच पाहिजे. असो, पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण भेटू. नमस्कार, जय महाराष्ट्र. हा पाचवा व्हिडिओ का मी महत्व वाटून देतोय लक्षात ठेवा. मुंबईमध्ये 2007ला बोरिवलीला एक ऍक्सिडेंट झालं होतं. त्याचं काय केलं होतं माहितीये का? तो जो होता दुकानदार, त्याने ना एक पिलर बाहेर काढला होता. पिलर आतला जो अडथळा होत होता पिलर त्याच्या दुकानामध्ये, तो बाहेर काढला होता. सेम स्टोरी 2017 मध्ये घाटकोपरला सेम स्टोरी घडली होती. आणि या दोन बिल्डिंग कोसळून आज मुंबई सारख्या ठिकाणी मोठं ऍक्सिडेंट झालं होतं, बिल्डिंग कोसळलं होतं. ह्या कॉन्ट्रॅक्टरने काय केलं तुम्हाला मी सांगतो. जेसीबीने खोदलंय, जेसीबीने खोदलंय. एक दगड जरी काढला 2 बाय 2चा तरी अख्खा डोंगर खाली येऊ शकतो. या पद्धतीने काम केलंय. दोन डोंगर खाली आणून ठेवलेत. एवढं असुरक्षित काम केलंय. कोणताही स्ट्रक्चरल ऑडिट नाही. आणि खास करून लक्षात ठेव कॉन्ट्रॅक्टरने अभियंता, तुमच्या वैयक्तिक जीवनात आम्हाला संबंध नाही. प्रशासकीय बोलतो Amit Malkar, प्रशासकीय. तुझ्या प्रशासकीय कारभारामध्ये तू चांगलाच वागला पाहिजेस. तुझ्या व्यक्तिगत जीवनाशी आमचा संबंध नाही. तुझं व्यक्तिगत जीवन असताना तसं आमचं सुद्धा आहे. प्रत्येकाला व्यक्तिगत जीवन आहे. पण लक्षात ठेव, खूप चुकीचं काम केलंयस तुम्ही दोघं जण एकमेकावर आरोप करून जो तुमचं नाचकाम दाखवताय ना पूर्ण महाराष्ट्राला. बघा, संत महंत आणि विठुराय यांचाच रिंगण सोहळा आम्हाला प्रिय आहे. तुमचं नाचकाम या महाराष्ट्राला बिलकुल प्रिय नाही, एक लक्षात ठेवायचं. तिसरा मुद्दा मला इथे पटवून दाखवायचं. याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातल्या पत्रकारांची जबाबदारी आहे. काय म्हणून जे तुम्ही आजपर्यंत वाघासारखं काम कराल ना, ही बांधकामं चांगली बनतील. आज हिंदुस्थानचा दळणवळणातला जो राजा माणूस आहे, नाव नितीन गडकरी साहेब, हे सगळं आदर्श उभं करून ठेवले पूर्ण हिंदुस्थानला. यासाठी तुम्हाला सांगतो, बांधकाम सह्याद्रीची कळ काढायची नाही. सह्याद्री एका एकाला ठोकून काढेल. सह्याद्रीच्या आयुष्यात कधी कळ काढायची नाही. काळजीपूर्वक वागायचं बांधकामामध्ये, खास करून घाट रस्त्यामध्ये, बोगद्यामध्ये आणि पूल बांधणार पूल याच्यामध्ये. असो, मी ते थांबतो. आतिश, फक्त इकडे दाखव, हे सगळं दाखव आतिश. आतिश, हे दाखवलास तू. मी इथे थांबतो, भेटू सविस्तर. प्रत्येक जी गोष्ट बोलला Amit Malkar ती सगळी पोचवणारच आणि पूर्ण महाराष्ट्राला महत्व पटवून दे यासाठी हे बनवतोय. याच्या पुढची जबाबदारी सगळी तुमची, पब्लिकची जबाबदारी सगळी. या महाराष्ट्रातलं प्रत्येक बांधकाम सुरक्षितच असलं पाहिजे, कोणालाही सोडायचं नाही. असो, जय महाराष्ट्र.